मानवी जीवनातील विशाल कॅनव्हासवर काही व्यक्तिमत्वे आपल्या तेजस्वी कार्याने आणि निर्मळ चारित्र्याच्या तेजाने तळपतात. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेले आणि आपल्या कृतीने guruji हे पद सार्थ करणारे पांडुरंग सदाशिव साने हे अशाच एका अलौकिक विभूतीचे नाव आहे. त्यांचे जीवन म्हणजेच प्रेम, त्याग आणि राष्ट्रभक्तीचा एक अखंड यज्ञ होता. ज्यांनी आपल्या लेखणीतून माणुसकीचा आणि मूल्यांचा जागर केला, त्या साने गुरुजींच्या जयंतीनिमित्त त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाचे हे भावरम्य स्मरण. त्यांचे चरित्र केवळ एका व्यक्तीची कहाणी नसून ते भारतीय संस्कृती आणि स्वातंत्र्य चळवळीच्या तेजस्वी अध्यायाचे प्रतिबिंब आहे, जिथे आईची माया आणि राष्ट्राची सेवा एकाच भक्तीच्या दोऱ्यात गुंफलेली आढळते. नमस्कार मंडळी, natyavishwaspune ह्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. थोर दिवंगत कवी, लेखक, शिक्षक, स्वातंत्र्य सेनानी व साहित्यिक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आदरणीय साने गुरुजी यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या थोर कार्यांवर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. 24 डिसेंबर 1899 रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी सदाशिवराव आणि यशोदाबाई साने यांच्या ब्राह्मण कुटुंबात पांडुरंग यांचा जन्म झाला. त्यांचे वडील खोत असल्याने कुटुंबाची आर्थिक स्थिती सुरुवातीला चांगली होती, पण काळानुसार ती ढासळली. या आर्थिक विपन्नावस्थेचा त्यांच्या बालमनावर खोल परिणाम झाला. त्यांच्या आयुष्यावर सर्वात मोठा आणि अमिट प्रभाव त्यांच्या माता यशोदाबाईंचा होता. त्यांच्या शिकवणीतूनच गुरुजींना निष्ठा, सेवा आणि मानवी मूल्यांची शिकवण मिळाली. दुर्दैवाने वैद्यकीय सुविधांच्या अभावी 1917 मध्ये मातेचे निधन झाले आणि आईच्या अंत्यसमयी त्यांचे दर्शन न झाल्याची खंत त्यांच्या मनात आयुष्यभर बोचत राहील. या मातृविरहातूनच त्यांची श्यामची आई ही अजरामर कलाकृती जन्माला आली. त्यांचे प्राथमिक शिक्षण दोंडाईचा येथे झाले आणि पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुणे व दापोली येथे कष्टमय जीवन व्यतीत केले. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी औंध संस्थेत विनामूल्य शिक्षण घेतले. 1918 मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर त्यांनी न्यू पुणा कॉलेज म्हणजेच आत्ताचे सर परशुराम भाऊ कॉलेजमधून मराठी व संस्कृत साहित्यात BA आणि तत्त्वज्ञानात MA ची पदवी मिळवली. उच्च शिक्षण प्राप्त केल्यानंतर साने गुरुजींनी अमळनेर येथील प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून आपल्या व्यावसायिक जीवनाची सुरुवात केली. मोठी वेतनश्रेणी मिळवण्याची संधी असतानाही त्यांनी ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिकवण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांचे प्रेम गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांवर होते. केवळ 6 वर्षांच्या अध्यापनानंतर त्यांच्यातील संवेदनशील राष्ट्रभक्ताला शांत बसवेना. महात्मा गांधींच्या विचारांनी आणि अहिंसा सत्याग्रहाच्या तत्त्वज्ञानाने ते इतके प्रभावित झाले की त्यांनी लगेचच आपल्या नोकरीचा त्याग केला. 1930 मध्ये गांधीजींनी दांडी मार्च सुरू केल्यानंतर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्वतःला पूर्णपणे झोकून दिले. साने गुरुजींच्या आयुष्यात 1930 ते 1947 या काळात देशभक्तीच्या कार्यात सहभाग आणि ब्रिटिश सत्तेचा विरोध यासाठी अनेकदा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यांना एकूण 8 वेळा अटक करण्यात आली आणि जवळपास 6 वर्षे 7 महिने त्यांना धुळे, त्रिचनापल्ली, नाशिक, येरवाडा आणि जळगाव येथील तुरुंगात काढावे लागले.
त्यांनी 7 वेळा उपोषणही केले. हा तुरुंगवास त्यांच्यासाठी राजकीय कार्यापासून दूर राहण्याचा काळ नसून तो एका तेजस्वी साहित्य निर्मितीचा काळ ठरला. धुळे तुरुंगात असताना त्यांनी विनोबा भावे यांच्या भगवद्गीतेवरील प्रवचनांच्या नोंदी केल्या, ज्या पुढे गीता प्रवचने या नावाने प्रसिद्ध झाल्या आणि मराठी आध्यात्मिक साहित्यात मौलाचा दगड ठरल्या. तुरुंगात असताना त्रिचनापल्ली येथे त्यांनी तमिळ व बंगाली भाषा शिकून घेतली आणि तमिळमधील प्राचीन नैतिक ग्रंथ कुरल याचा मराठीत अनुवाद केला. या अनुभवामुळे त्यांना राष्ट्रीय एकात्मतेसाठी भारतीय भाषांचे महत्त्व जाणवले आणि त्यातूनच त्यांनी आंतरभारती चळवळ सुरू केली. विविध भारतीय भाषा आणि संस्कृती यांच्यात आदानप्रदान होऊन एकात्म भारत निर्माण करणे हा या चळवळीचा मुख्य उद्देश होता. राजकीय स्तरावर त्यांनी ग्रामीण महाराष्ट्रात, विशेषतः खानदेशातील भागात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशनाच्या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला. तसेच 1942मध्ये छोडो भारत म्हणजेच क्विट इंडिया आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल त्यांना 15 महिने तुरुंगवास भोगावा लागला. खानदेशात त्यांनी श्रमिक वर्गाच्या आंदोलनातही सक्रिय सहभाग घेतला आणि तेथील वस्त्रोद्योग कामगार आणि शेतकऱ्यांना संघटित करण्याचे मोठे कार्यही केले. गांधीवादाने प्रेरित होऊन त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यता नष्ट करण्याच्या कार्यात आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. 1947मध्ये त्यांनी या ज्वलंत प्रश्नावर जनजागृती करण्यासाठी महाराष्ट्रभर 4 महिने प्रवास केला. त्यांच्या या कार्याचा कळस म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचे दरवाजे अस्पृश्य बांधवांसाठी खुले व्हावेत यासाठी त्यांनी केलेले ऐतिहासिक उपोषण होय. 1 मे ते 11 मे 1947 पर्यंत चाललेल्या त्यांच्या या 11 दिवसांच्या उपोषणाने समाजमन ढवळून निघाले आणि अखेरीस विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुले झाले. हा लढा सामाजिक समतेच्या स्थापनेतील एक त्यांचे अमूल्य योगदान दर्शवतो. साने गुरुजींच्या साहित्य सेवेचे वर्णन शिक्षकाची लेखणी असे करणे योग्य ठरेल. त्यांनी सुमारे 135 पुस्तके लिहिली. त्यांपैकी 73 पुस्तके प्रकाशित झालेली असून ती प्रामुख्याने balsahityaच्या श्रेणीत मोडतात. त्यांची सर्वात गाजलेली आणि अजरामर कलाकृती म्हणजे श्यामची आई. आईच्या निस्वार्थ प्रेमाचे आणि संस्कारांचे महत्त्व नव्या पिढीला समजावे, तसेच माणुसकी आणि नैतिक मूल्यांचे सिंचन व्हावे या उदात्त उद्देशाने त्यांनी हे पुस्तक लिहिले. याचे जगातील अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे. तीन मुले ही त्यांची दुसरी महत्त्वपूर्ण कलाकृती असून बालजीवनातील निरागसता आणि मूल्यांचे दर्शन घडवते. त्यांनी रचलेल्या कवितांपैकी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या कवितेतून त्यांनी मानव धर्माच्या सार्वत्रिक प्रेमाचे आणि बंधुत्वाचे तत्वज्ञान जगासमोर मांडले. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 15 ऑगस्ट 1948 रोजी त्यांनी साधना नावाचे साप्ताहिक सुरू केले, जे आजही विचार प्रक्रियेचे मराठीतील महत्त्वाचे व्यासपीठ आहे. देश स्वतंत्र झाल्यावर समाजात अपेक्षित असलेली समता आणि बंधुता स्थापित होत नाहीये या विचाराने साने गुरुजी अधिकाधिक निराश झाले होते. त्यातच महात्मा गांधींच्या हत्येच्या दुःखद घटनेने त्यांना खोल धक्का बसला.
ज्यानंतर त्यांनी 21 दिवसाचे उपोषणही केले. स्वातंत्र्यानंतर भारतीय समाजात पसरलेली असमानता आणि मूल्यऱ्हास त्यांना असह्य झाला. या गहन नैराश्यातून आणि सामाजिक विषमतेच्या वेदनेतून त्यांनी 11 जून 1950 रोजी झोपेच्या गोळ्यांचा अतिरेक करून मुंबई येथे आत्महत्या केली. त्यांचा अकाली आणि दुःखद अंत हा राष्ट्रासाठी आणि मराठी साहित्य समाज जीवनासाठी एक मोठा आघात होता. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwaspune च्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.